हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ भावाच्या हळदचा आहे, म्हणजे मंडपामध्ये हळद लावण्याचा. तर इथं मंडपामध्ये आला आहे आणि असं स्वास्तिक वगैरे काढतात चौरंगवर आणि त्यावर नवरदेवाला बसवतात. आमच्याकडे अशी पद्धत आहे. आणि आता सर्वजण हळद लावतील. आता हे पहिले मोठे पप्पा आणि मोठी आई लावतील, म्हणजे हे आमच्या भावकीमध्ये सर्वात मोठे आहेत त्यांच्या. आता हे सुरुवात करतील, मग याच्या पाठोपाठ सर्व जोडी जोडीने हळद लावतील. चला, आता हळदीचा कार्यक्रम सुरू होत आहे, तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे मोठे पप्पा, मोठे पप्पा, आई इकडे <laughs> बाबूला कपडे घालत आहेत ते, पण तो काही घालत नाही हे कपडे, नाही म्हणतो, कारण गरम खूप होत आहे, तर तो चिडचिड करतोय. आता इथं हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. आता एका पाठोपाठ जोडी जोडीनं हळद लावतील. इथं मोठे पप्पा आणि मोठे कॅमेरेवाला बोलतोय, सरळ सरळ एका लाईनमध्ये जोड्या या. हे लाईन बाबा लाईन आई. मोठे पप्पांनी त्यांचं लावून झालं. इकडून लाईन बाबा, इकडून लाईन आई. आता दोघं पण लावतात. त्यानंतर त्यांच्यापेक्षा लहान जोडी येईल. एका पाठोपाठ सर्वजण आता हळद लावतील. फोटो पण काढणं चालू आहे, व्हिडिओ पण काढणं चालू आहे. तो पहा आमचा बाबू बिना कपड्याचा. हे सर्वात लहान काका आहेत, चांगलेच हळद लावतात लेकाला. ते हे काकू आहेत आमच्या लहान. काकाला बोलतात तिकडे पहा, फोटो काढणं चालू आहे. आणि काही पाहुणे मंडळी पण जमलेले आहेत. जेवणाचा कार्यक्रम पण हळद झाल्यावर लगेच चालू होणार आहे, कारण की पावसाचं वातावरण पण वाटतंय. आणि हे पप्पा नाही, आई जरा इमोशनल झाली. मामा मामी, आत्याची मुलगी, हे मामी आहेत, ते मामा आमचे, त्यांच्या चिवकाऊ फोटो पण काढत आहेत, व्हिडिओ पण काढत आहे, त्याच्यामुळे ते वरती बघताय हळद लावून. आत्याची मुलगी आणि हे त्यांचे मिस्टर वर्ध्याहून आलेले आहेत. हे भरपूर प्रवास करून आले आणि आताच पोहोचले, सकाळपासून निघलेले.
आता हे आमची वैष्णवी आणि संगीत, सर्वात लहान चिल्लर पार्टी आमची. मावशी बाबूला टोपी घालत आहे. आता मावशी काका लावतील हळद. बाबूला घेतलेलंच आहे काकांनी, ते काय सोडत नाही तो बाबूला. सर्वजण हळद लावतील. बराच मोठा कार्यक्रम झाला तरी हळदीचा. सर्वांनीच हळद लावली. बाबा आणि आई पप्पापेक्षा लहान आहे ते. आमच्या Singham भाऊची आई बाबा. कमी म्हणजे आमच्या फक्त भावाची राहिली लग्नामध्ये, बाकी कोणाची नाही, कारण की भाऊ लवकर सोडून गेला. त्यानंतर इथं बाशिंग बांधण्याचा कार्यक्रम दुसऱ्या दिवसचा आहे, लग्नाच्या दिवसचा. इथं सकाळी भावाला हळद वगैरे लावली, आंघोळ वगैरे झाली. मग त्याच्यानंतर बहीण बाशिंग बांधते. मग इथं माझी आंघोळ राहिली होती, पण त्याला पहिले बाशिंग बांधायला सांगितलं होतं. पहिले मळवट भरून घेते. इथं माझ्या बहिणी येतात मागे, त्या सांगत आहेत मला की असं करा तसं करा. मग इथं मी माझी आंघोळ वगैरे राहिली होती, पण म्हटलं चला पहिले त्याला बाशिंग बांधून घेऊन दे. आमच्या ह्याच्यामध्ये बहीणच बाशिंग बांधते. आता काही काही ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. पायाला पण कुंकू लावतात, स्वस्तिक काढतात. इथं चाललंय माझं तेच. देवाऱ्याच्या समोरच बसवतात. आमच्याकडे अशी पद्धत आहे. वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असू शकतात, तर आमच्याकडे तर अशी आहे. बघू आता. पायाला पण कुंकू वगैरे लावून घेतात. आंघोळ वगैरे केली सकाळी हळद वगैरे लावून. आता बाशिंग वगैरे बांधलं की आता मग सर्व तयारी झाली की मंदिरामध्ये न्यायचं आणि मग लगेच लग्नासाठी निघायचं गावाला. इथं चालू आहे सर्वांचं लुडबुड करणं. झालं माझं कुंकू पण लावून. आमच्याकडे ही पद्धत आहे, त्याच्यामुळे मी दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. ते इथं बाशिंग बांधून घेईल. बाशिंगचा पण गुंता झालेला होता. दोन बाशिंग असते ना, यामधलंच एक लग्नाच्या टाईमला काढून नवरीला द्यावं लागतं. एकामध्ये दोन बाशिंग बांधतात.
त्याला सांगत आहे मी, तोडू वगैरे नको. चला मग बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि असा झाला हळदीचा. आणि व्हिडिओ काय जास्त घेतला नाही मी, कारण की ऊन पण खूप होतं, आभाळ पण नंतर आलेलं, पावसाची गडबड, त्याच्यामध्ये छोटं बाळ, पॉसिबल नाही झालं. इथं आता बाशिंग वगैरे बांधून घेते, त्याला टोपी वगैरे घालते आणि नंतर मग माझं मी आवरते. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत आणि सर्व व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत जा. चला मग भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.